नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्व रसिकांना कृष्णमय शुभेच्छा. आज आपण जन्माष्टमी विशेष कृष्णाचा सुंदर पाळणा ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्रावण मासी हो अष्टमीला, चांदण्या रात्री कृष्ण निजला, कडेवरी घेऊन कृष्णाला यशोदा अंगाई गाई बाळाला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा अंगाई गाई बाळाला, जो बाळा जो जो रे जो. श्रावण मासी हो अष्टमीला, देवकी पोटी कृष्ण जन्मला, तोडूनी बेड्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, साऱ्या गोकुळी सोहळा केला, म्हणे यशोदेला पुत्र हो झाला, जो बाळा जो जो रे जो. म्हणे यशोदेला पुत्र हो झाला, जो बाळा जो जो रे जो. सावळ्या कृष्णाचं रूप देखन, मोहवी मधाळ गोड हासन, हाती बासरी दिसे शोभून, पाहून होई मन प्रसन्न, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी होई मन प्रसन्न, जो बाळा जो जो रे जो. मोर पिसांचा मुकुट शिरी, दह्या दुधाची आवड भारी, गोप गोपिकांचा सखा मुरारी, पाळण्यात निजला नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात निजला नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो. ओठी बासरी सावळा रंग, पाळण्यात बाळ शोभे श्रीरंग, गोपी खेळती कृष्णाच्या संग, रूप पाहुनी झाल्या त्या दंग, जो बाळा जो जो रे जो. रूप पाहुनी झाल्या त्या दंग, जो बाळा जो जो रे जो.
श्रीकृष्ण बाळाला ठेवणी पाळण्यात, गाई यशोदा अंगाई गीत. गोप गवळणी पुढे नाचत, बाळकृष्णाची दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो, बाळकृष्णाची दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारसे आले, त्रिलोकीचे देव आनंदी झाले. यशोदा घरी पाळणा झुले, श्रीकृष्ण नाव बाळास दिले. जो बाळा जो जो रे जो, श्रीकृष्ण नाव बाळास दिले. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. गोपाल कृष्ण भगवान की जय.